शरद मस्तपैकी एकटा शेतात बसला होता. आज तो खूप आनंदी होता, कारण आज त्याचा वाढदिवस होता. वाढदिवस म्हणजे शेतात आपल्या मित्रांना बोलावून मस्त चिकनच्या पार्टीचा बेत आखायचा. झाले मग काय, त्याने चिकन आणि मसाल्याच्या पुड्या आणल्या. चिकन पार्टीमध्ये जवळपास 7-8 जण बोलावले होते. अमोल आणि गोट्याच फक्त मदतीसाठी आले होते. बाकीचे मात्र आयत्या पिठावर रेगोट्या मारणारे होते. नाही नाही म्हणता सगळा बेत माळावरच्या आंब्याच्या झाडाखाली आखला गेला. शरदने चिकन आणून धुवून ठेवलं. त्यामध्ये हळद मीठ कालवून आता ते उकळायला ठेवायचे होते. पण काल पाऊस पडून गेल्यामुळे काड्या लाकडे भिजून ओलमट झाली होती. त्यामुळे सरळ रायभान काकांच्या गोठ्यात काड्या आहेत म्हणून त्यांनी तिकडून काड्या आणायच्या ठरवल्या. आता काड्या कोण आणणार हा प्रश्न होता. शरद उठला. मी रायभान काकांच्या गोठ्यामधून चूल पेटवण्यासाठी काड्या आणतो असे म्हणून तो निघाला. अमोल आणि गोट्या नुसता झाडाखाली बसून होते. शरद रायभान काकांच्या कोठ्याच्या दिशेने चालू लागला. ऊन थोडे कमी झाले होते. शरद फोन लावून लावून कंटाळला होता, पण मित्र काही फोन उचलत नव्हते. भर दुपार झाली. शेत एकदम माळ रानात असल्या कारणाने शेतात कोणी दुसरे नव्हते. शेतात शांत वातावरण पसरले होते. मध्ये झाडांच्या पानाचा सळसळ आवाज त्या शांततेचा भंग करत होता. शरद एक एक पाऊल टाकत रायभान काकांच्या गोठ्याकडे निघाला. आज त्याला वातावरणात थोडा बदल जाणवत होता. एवढी शांतता त्याने शेतात असताना प्रथमच अनुभवली होती. मान्य आहे, दुपारी उन्हाळ्याच्या दिवसात सहसा कोणी जास्त लोक येत नाहीत, पण कुणीतरी असतेच की हो. पण आज त्याला साधे काळे कुत्रेसुद्धा शेतात दिसले नाही. आंब्याच्या झाडाखाली गोट्या आणि अमोल निपचित पळून विश्रांती करत होते. ते सुद्धा आज वेगळेच वागत होते. जास्त काही बोलले नाही. शरद गोठ्याजवळ आला. गोठ्याला पत्र्याचा दरवाजा होता. गोठ्यात निदान रायभान काका तरी असतील असे त्याला वाटले. त्याने आवाज दिला, कारण दरवाजा आतून बंद होता. रायभान काका, ओ रायभान काका, आत आहे का तुम्ही?
आतमधून काहीच आवाज आला नाही. त्याला नवल वाटले. शरदने पुन्हा आवाज दिला, काका, काका, काड्या आहेत का गोठ्यात? झोपले वाटते तुम्ही. आतमधून यावेळी सुद्धा काहीच आवाज आला नाही. शरदने कारकन दरवाजा उघडला. पत्र्याचा दरवाजा असल्यामुळे त्याच्या त्या आवाजाने त्या रम्य अशा शांततेचा भंग झाला होता. शरद चकित झाला, कारण गोठ्यामध्ये कोणीच नव्हते. शरद सरळ आतमध्ये घुसला आणि गोठ्यातून काड्या घेतल्या. आपल्या खिशातील रुमाल काढला आणि त्यात त्या काड्यांचा ढीग गुंडाळला आणि सरळ तो पत्र्याचा दरवाजा लावून घेतला. तो पाठमोरा झाला खरा, पण समोर बघितल्यावर त्याला एकदम धक्काच बसला, कारण समोर रायभान काका उभे होते. त्यांनी बनियान घातलेली होती, खाली धोतर होतं. काम करून करून बनलेले त्यांचे पिळदार असे शरीर. शरद त्यांना म्हणाला, अरे काका, तुम्ही गोठ्यात नव्हते, आसपास पण दिसले नाही, तुम्ही होतात तरी कुठे? रायभान काका मिश्किलपणे हसले. काम करत होतो रे खालच्या वावरात. शरद हसला. ठीक आहे काका, भाकरी आणल्या का घरून? नाहीतर सांगतो मुलांना फोन करून, मस्तपैकी चिकन आणलंय, या थोड्या वेळाने जेवायला, आणि म्हणून या काळ्या घेऊन चाललोय. शरद त्यांना प्रेमाने म्हणाला. रायभान काका मान हलवत म्हणाले आणि शरद आंब्याच्या दिशेने निघाला. मागून थोडा वारा आला आणि थंड एक असा आवाज त्याच्या कानाला जाणवला, शरद. शरदने मागे वळून पाहिले. मागे कोणीच नव्हते. त्याने पुन्हा 2-3 पावले टाकली. पुन्हा वाऱ्यासोबत तोच आवाज आला, शरद. शरदला वाटले कोणीतरी मस्ती करत आहे, नाहीतर रायभान काकांनी आवाज दिला असेल, म्हणून तो जोरात म्हणाला, रायभान काका, तुम्ही आवाज दिला का? पण गोठ्याकडून काहीच प्रत्युत्तर मिळाले नाही. शरदला पुन्हा नवल वाटले, कारण आता एका मिनिटापूर्वी तर रायभान काका होते, मग गेले कुठे? शरद हातात काड्या घेऊन तसाच गोट्याकडे पुन्हा माघारी फिरला. काका, रायभान काका, काय मजाक लावली यार तुम्ही, एकतर आवाज देता आणि लपून बसता. शरद खूप चिडला होता, कारण ही गंमत त्याला सहन होत नव्हती. आधीच पार्टीला लेट झाला होता. शरद पुन्हा गोठा उघडून बघू लागला. पुन्हा त्याला रायभान काका दिसले नाही. त्याला काहीच कळत नव्हतं. तो पुन्हा गोठ्याला पाठमोरा झाला आणि पुन्हा समोर रायभान काका उभे होते. तो चिडून रायभान काकाला बोलणार होता, पण त्याला एकदम काहीतरी विसरल्यासारखे झाले.
कारण समोर रायभान काका उभे होते. तोच त्यांचा अवतार. शरद त्यांना म्हणाला, काका तुम्ही गोठ्यात नव्हते, आसपास पण दिसले नाही, होते तरी तुम्ही कुठे? रायभान काका मिश्किलपणे हसले आणि म्हणाले, काम करत होतो रे खालच्या वावरात. शरद हसला, ठीक आहे काका, भाकरी आणल्या का तुम्ही? नाहीतर सांगतो मुलांना फोन करून, मस्तपैकी चिकन आणलंय, या थोड्या वेळाने जेवायला. शरदला काहीच समजत नव्हते, कारण हाच प्रसंग त्याच्यासोबत दुसऱ्यांदा घडला होता. यावेळी मात्र त्याला घाम फुटला, कारण तीच तीच गोष्ट पुन्हा त्याच्यासोबत घडत होती. तो हुशार होता म्हणून उशिरा का होईना त्याच्या लक्षात आले. त्याने यावेळी ठरवले की मागे बघायचे नाही, कारण हे आपल्यासोबत काहीतरी वेगळेच होत आहे. कारण मी गोठ्याकडे जातोय खरा, पण रायभान काका कुठेच दिसत नाही. मग अचानक ते समोर येत आहे आणि मी पुन्हा आंब्याकडे जातो तेव्हा परत त्यांना रागाने बोलायला जातो, पण काहीच न बोलता तेच बोलून परत येतो. आता मागे जायचे नाही, सरळ चालत राहायचे. शरद आता थोडा घाबरला होता, कारण या माळावर घडलेल्या भूतांच्या बऱ्याच गोष्टी त्याने ऐकलेल्या होत्या. वातावरणात त्या रम्य अशा शांततेने गंभीर असे रूप धारण केले. झाडांच्या पानांची सळसळ आणि वाहणारा सोसो करणारा वारा आता त्याच्या कानाला बोचत होता. त्याला कधी त्या आंब्याच्या झाडाखाली जातोय असे झाले होते. तिथे पोहोचण्याकरिता त्याचे मन कासावीस झाले होते. शरदला आंबा दिसला. गोट्या आणि अमोल त्या झाडाखाली भर उन्हात असलेल्या सावलीत मस्तपैकी पहुडले होते. शरद हातात काड्या घेऊन झपाझप पावले टाकत निघाला. तो त्याच्या मित्रांना घडलेला प्रकार सांगणार होता, पण अजूनसुद्धा वाऱ्यासोबत येणारा शरद शरद असा आवाज मात्र कमी होत नव्हता. तो आंब्याच्या झाडाजवळ पोहोचणारच होता, तोच जोराचा वारा आला आणि त्याच्या डोळ्यात त्याला कचरा गेले असे वाटले. त्याने हाताच्या मुठीने दोन्ही डोळे चोळले आणि नंतर त्याने डोळे उघडले आणि आंब्याच्या झाडाकडे बघितले आणि त्याला मोठाच धक्का बसला, कारण काही वेळापूर्वी आंब्याच्या झाडाखाली गोट्या आणि अमोल झोपलेले होते आणि आता ते त्या झाडाखाली नव्हते. तेच काय, आणलेले सामानसुद्धा झाडाखाली नव्हते. शरद आता पार घाबरला होता. त्याने घाबरतच खिशातला मोबाईल काढला आणि अमोलला फोन लावला. अमोलने कॉल उचलला. हा बोल शरद, काय म्हणतो, कसा काय कॉल केला? शरदच्या तोंडून शब्द फुटत नव्हते. साल्या तू आणि गोट्या कुठे गेले रे?
अमोल हसून म्हणाला, अरे मी आणि गोट्या नाही, मी आणि रायभान काका सोबत आहोत. रायभान काकांची गाडी नव्हती म्हणून माझी गाडी सोबत नेली. शरदला धक्काच बसला. बरं, तू सध्या कुठे आहे? अमोल म्हणाला, रायभान काकांच्या लेकीच्या इथे, वडगावात. बापरे, रायभान काका कुठे आहे? शरद पुन्हा म्हणाला. अमोलने रायभान काकांना फोन दिला आणि शरद काका त्याच्यासोबत बोलले. शरदची आता भीतीने पाचावर धारणच बसली होती, कारण एवढा भयानक प्रकार त्याच्यासोबत घडत होता. आता शेवटचा पर्याय म्हणून त्याने गोट्याला फोन लावला. अरे गोट्या, या ना लवकर, काय गंमत करून राहिले तुम्ही माझ्यासोबत? फोनवर गोट्या म्हणाला, का रे, काय झालं? अरे एकतर तुम्ही कुठे गायब झाले आणि वरून विचारतो काय झालं म्हणून. गोट्या म्हणाला, अरे मी पेरायचे बी आणायला आलेलो आहे गणपूरला. हे ऐकून शरद पुन्हा बावचळला. शरदला वाटले हे पुन्हा माझ्यासोबत खोटे बोलत आहेत, म्हणून त्याने चिडून म्हटले, जाऊ द्या, गेली मग पार्टी खड्ड्यात, मला काही घेणं देणं नाही. मग गोट्या फोनवर म्हणाला, म्हणजे वाढदिवसाच्या आधीच पार्टी देतो का तू? आता मात्र शरदचे हातपाय कापत होते. म्हणजे? शरद म्हणाला. तिकडून त्यावर गोट्या त्याला म्हणाला, अरे उद्या आहे ना तुझा वाढदिवस, उद्या करू ना मग पार्टी. शरदने कानाचा फोन हातात घेतला आणि फोनमध्ये बघून सरळ गावाच्या दिशेने धावत सुटला. वाऱ्याच्या वेगाने तो धावत होता. त्याचा पाय एका दगडात अडकला आणि दणकन तो तोंडावर आपटला. मागून कोणीतरी आपल्या मागे लागले आहे असं त्याला वाटले, म्हणून तो पुन्हा उठून लंगडत लंगडत धावत पळू लागला. त्याने जेव्हा फोनवर बघितले होते तेव्हा अक्षरशः भीतीने तो घाबरून उठला होता. खरंच त्याचा वाढदिवस उद्या होता. धावता धावता त्याच्या लक्षात आले की रायभान काका जेव्हा गोट्यासमोर उभे होते तेव्हा त्यांच्या पायाकडे त्याचे लक्षच गेले नव्हते. त्यांचे पाय उलटे होते. ते रायभान काका नसून चकवा होता. अमोल आणि गोट्यासुद्धा चकवाच असणार म्हणून त्याने आणखी वेग पकडला. पण मागून वाऱ्याच्या गारव्यासारखा शरद शरद असा आवाज जेव्हा त्याच्या कानावर येऊन आदळला तेव्हा शरदच्या अंगातील शक्ती जणू नाहीशी झाली होती असे त्याला वाटले आणि डोळे पांढरे करून तो गावाच्या वेशीवर पडला. त्याची शुद्ध हरवली होती. तोंडाला फेस आला होता. त्याला एक नाही तर तीन तीन चकव्यांनी झपाटले होते.